Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून मतदारांना अशी ही दमबाजी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राज्यातील नगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने सत्ताधारी पक्षाचे विविध मंत्री हवेत इमले बांधू लागले आहेत. कुठे काहीही घोषणा करायची तर कुठे मतदारांना भाषणातून दमबाजी करायची असे प्रकार सुरू झाले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीमधील भाषणात नुकतेच मला तुम्ही नाकारले तर मी तुम्हाला निधी देणार नाही असं जाहीर वक्तव्य केलं. तसेच अक्कलकोट, बार्शी आणि मोहोळ दौऱ्यावर आल्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नगर विकास खाते माझ्याकडे आहे हे सर्वांनी लक्षात ठेवावे असा इशाराच दिला. अक्कलकोटला जागतिक पर्यटन नकाशावर आणण्याचे भाकीत त्यांनी केले. मोहिते पाटलांना अनेक वर्ष सत्ता दिली मात्र त्यांनी अकलूजची दुर्दशा केली अशी टीका पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केली. भाजपची सत्ता आल्यास निधी कमी पडू देणार नाही असे आश्वासन दिले. एकूणच नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने जुनी उणीदुणी काढून मतदारांची दिशाभूल करायची आणि वेळ मारून न्यायची असा उद्योग सर्वच राजकारणी मंडळींकडून सुरू आहे. पाच दिवस इन्कम टॅक्स रेड संदर्भात तपासणी करून इन्कम टॅक्सचे अधिकारी सोलापुरातून परतले. Solapur जिल्ह्यात एकवीस हजार तीनशे पाच शिक्षकांनी दिली टीईटीची परीक्षा. एक हजार चारशे सव्वीस शिक्षकांची परीक्षेला दांडी. सोलापुरातील शोभा नर्सिंग होममध्ये तब्बल पाच हजार टेस्ट ट्यूब बेबी बालकांचा गेल्या चौदा वर्षात झाला जन्म. डॉक्टर मिलिंद पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती. विविध विवाह सोहळे आणि कार्यक्रम यामुळे सोलापुरातील हॉटेल्स आणि लॉज झाले हाऊसफुल. जिकडे तिकडे ट्रॅफिक जामची समस्या. मुंबईतील गोरेगावमध्ये सव्वीस नोव्हेंबरपासून तीन दिवस होणार सोलापूरच्या गणवेशाचे आंतरराष्ट्रीय पातळीवरील प्रदर्शन. बाराशे ब्रँड्स आणि दहा हजार डिझाईन्स एकाच छताखाली पाहायला मिळणार.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
Solapur Pune महामार्गावरील मोडनिंब येथील उड्डाण पुलावरून आज पहाटे पुण्याकडे निघालेला कंटेनर खाली पडला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. शंभर टक्के पाणीसाठा असलेल्या उजनी धरणातून जानेवारी महिन्यात शेतीसाठी सोडले जाणार पहिले आवर्तन. कोल्हापूर पोलिसांनी टीईटी पेपरफोडीचा कट उधळला. चार शिक्षकांसह नऊ जणांना करण्यात आली अटक. पंकजा मुंडेंचे पीए अनंत गर्जे यांच्या पत्नी गौरी गर्जे आत्महत्या प्रकरण, तिघांवर गुन्हा दाखल, तर आत्महत्या नसून हत्या असल्याचा कुटुंबियांकडून आरोप. अनंत गर्जे यांना आज सकाळी वरळी पोलिसांकडून करण्यात आली अटक. ठाकरेंशी हरकत घेणाऱ्या काँग्रेससोबत जाण्यास शरद पवारांचा नकार, राज उद्धवशी युती करण्याचे संकेत. रात्र वैऱ्याची आहे, गाफील राहू नका. जर आपण गाफील राहिलो तर निवडणूक हातातून गेली असं समजा. Marathi माणसासाठी ही शेवटची निवडणूक, राज ठाकरे यांचं भावनिक आवाहन. नाशिकमध्ये साधुग्राम उभारण्यासाठी तोडणार काही झाडे, मात्र झाडे तोडण्यास पर्यावरणप्रेमी आणि नागरिकांचा विरोध. आज होणार महत्त्वाची सुनावणी. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला एकतीस डिसेंबर रोजी होणार निवृत्त. त्यांच्या जागी संजय वर्मा, रितेश कुमार यांच्या नावांचा समावेश. पुण्यात थंडीची हुडहुडी कमी, किमान तापमानाचा पारा तेरा अंशाने वाढला. सलग चौथ्या दिवशी तापमानाचा पारा वाढला, तापमान सतरा अंशांवर.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता Solapur मध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप. जीएसटी सूट मिळाल्याचा घ्या फायदा. दिवाळीसाठी विशेष ऑफर. नव्या शोरूम मध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा. पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल शहाऐंशी शून्य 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 दोन सव्वीस सतरा आणि एकोणनव्वद छप्पन्न एकवीस एकोणचाळीस पंचवीस. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स Solapur आत प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen W I T college समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
पुणे नवले ब्रिज अपघातानंतर आरटीओ ॲक्शन मोडवर. अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी दोन भरारी पथकांची नेमणूक, तसेच चालकांचे समुपदेशन तसेच वाहतूक नियमांचे पालन गरजेचे. अहिल्यानगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख किरण काळे यांना आमदार संग्राम जगताप यांनी एक्कावन्न कोटी रुपयांची अब्रू नुकसानीची पाठवली नोटीस. कृषी क्षेत्रात एआयचा नवा अध्याय. ॲग्रोव्हिजन कृषी प्रदर्शनात A I, M L, I O T सामंजस्य करार. यामुळे विदर्भात पुढील एक ते दोन वर्षात ऊस, संत्री, तूर या पिकात निश्चितपणे क्रांती घडेल. नागपूरमध्ये झालेल्या कार्यशाळेत संपूर्ण राज्यातून अनेक शेतकरी, कृषीतज्ज्ञ, अभ्यासक तसेच अधिकारी उपस्थित. सर्वोच्च न्यायालयाचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून आज सकाळी न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी पद आणि गोपनीयतेची घेतली शपथ. त्यांना मिळणार पंधरा महिन्यांचा कालावधी. अंध महिलांच्या विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात भारताने नेपाळचा पराभव करून अजिंक्यपद पटकावले. या विश्वचषक स्पर्धेत Solapur च्या गंगा कदमने केली अष्टपैलू कामगिरी.
Kia, movement that inspires.
भारताचा युवा बॅडमिंटनपटू लक्ष्य सेन याने ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार पंचवीस स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करत या स्पर्धेचं जेतेपद पटकावलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी मायदेशी परतले. जी ट्वेंटी शिखर परिषद यशस्वीरित्या संपन्न. दक्षिण आफ्रिकेने पुढच्या शिखर परिषदेचे यजमानपद अमेरिकेकडे सोपवलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह म्हणाले, सिंधचा प्रदेश आज भारताचा भाग बनला नसला तरी संस्कृतीनुसार तो नेहमीच भारताचा भाग राहील आणि जमिनीचा प्रश्न आहे तर सीमा कधी बदलेल हे कोणाला माहीत आहे आणि उद्या सिंध भारतात परत येऊ शकते. देशाच्या विस्तीर्ण समुद्रकिनाऱ्याचे रक्षण करण्यासाठी I N S माहे स्वदेशी बनावटीचं पहिलं पाणबुडी विरोधी लढाऊ जहाज आधुनिक तंत्रज्ञानासह रेस्क्यू ऑपरेशन, सबमरीन ऑपरेशन तसेच शत्रूच्या कारवाया ओळखण्यासाठी सज्ज. नौदलाच्या ताफ्यात आजपासून समाविष्ट. दहशतवादी दानिशच्या चौकशीत मोठा खुलासा. ड्रोनद्वारे भारताच्या कानाकोपऱ्यात हल्ल्याचा होता प्रयत्न, मात्र त्याआधीच पोलिसांकडून कटाचा पर्दाफाश.